हम्म.
तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you.
तिळगुळाप्रमाणेच गोड दिसतंय आज सगळेजण. काय सांगाल आज तिकडे ज्या पद्धतीने स्टॉल लावले गेलेले आहेत आणि महासंगम आहे आज दोन मालिकांचा, पण त्याच्यामध्ये मला वाटतं वीण दोघातली तुटेना मालिकेतील पण दोन सोजवळ गुणी कलाकार आलेले आहेत.
Thank you.
काय सांगाल?
छान वाटतंय आणि हे ह्याच्यातनंच आम्ही असं रिप्रेझेंट करतो की आम्ही सगळे एकमेकांबरोबर एकत्रपणे हा चॅनल पुढे घेऊन चाललेलो आहोत. त्यामुळे जरी दोन सिरियलचा हा आपल्याला संगम बघायला मिळत असला तरी पण त्या दोन्ही सिरियल्सना सपोर्ट करायला आम्ही बाकी सगळेच्या सगळे एकत्र आलेलो आहोत.
ओके. आणि नेहमी paru मालिकेसोबत lakshminiwasचा महासंगम असतो, पण येस, savliचा पण असतो.
savliचा पण असतो.
सो आज तुमचाही एक्सपिरियन्स ऐकायला आवडेल आम्हाला.
छान वाटतंय. kamli किंवा lakshminiwas मालिकेतले सगळेच कलाकार आणि kamli serial मधले सगळे कलाकार आमचे खूप छान फ्रेंड्स आहेत, त्यामुळे त्यांना सपोर्ट करायला आलोय आणि त्यांनी आज स्टॉल लावलेत, मिसळचा स्टॉल, मोदक आहे,
मोदक आहेत.
मोमोज
पारूचा टिफिन आहे, मोमोज आहेत आणि अजून
paru टिफिन सर्व्हिस आहे, मोमोज आहेत. येस.
आणि पिठं आहेत.
घंटी,
जी तुम्ही एकत्र केली की मल्टीग्रेन मल्टीग्रेन.
मल्टीग्रेन पीठ.
हो.
आणि
बेसिकली आम्ही एकमेकांना सपोर्ट करायला इथे आलो.
तुम्ही चौघी आपापल्या मालिका गाजवता आहात, तर तुमचा परस्परांशी कनेक्ट असतो का? एकमेकींचं काम पाहता का तुम्ही? आणि कशा पद्धतीने तुमचं शेअरिंग असतं त्याच्याबद्दलही सांगा.
आम्ही कामं रोजच्या दिवशी एकमेकांची पाहू शकतोच असं होत नाही, पण अर्थात आपण ज्या चॅनलवर काम करत असतो त्याबद्दल आपण मुळात क्युरियस असतो. आणि मला वाटतं आजच्या काळात कुठल्याच मुला मुलींमध्ये तशी काय म्हणतात ना, हेवे दावे म्हणा किंवा इन्सिक्युरिटीज उरलेल्या नाहीयेत.
करेक्ट.
आजचे सगळे मुलं मुली they are very comfortable in their own skins. त्यामुळे कसं आहे की I water myself, I water you, तुम्ही सेम करता अशा पद्धतीचं आहे. त्यामुळे आम्ही झलक दिसली किंवा आपल्याला आज सोशल मीडिया आहे खूप जास्त, तो आपला प्रभावी माध्यम झालेला आहे, ज्याच्यावर आपल्याला झी मराठीच्या पेजवर सगळ्या सिरियल्समध्ये काय चाललंय हे सातत्याने बघायला मिळत असतं.
हो हो
त्यामुळे कुठल्या सिरियलमध्ये काय चाललंय हे तर आम्ही पाहत असतो. आणि मग तुमच्या सगळ्यांच्या निमित्ताने जेव्हा तुम्ही येता आणि आम्ही सगळे एकमेकांना तुमच्या निमित्ताने भेटतो तेव्हा मग त्याची पोचपावती आम्ही एकमेकांपर्यंत पोहोचवत असतो कामाची.
हो हो.
पण आज इथे वेगवेगळ्या रेसिपीज दिसत आहेत. मिसळ आहे, मोदक आहे, मोमोज आहे. तुम्ही कुठल्या पदार्थाला पसंती द्याल?
आता जेव्हा आपण म्हणालोच आहोत की आपण सगळे एकमेकांबरोबर आहोत, त्यामुळे मला पारूचा टिफिन पण खायचा आहे, <laughs> मला kamliने केलेले तळलेले मोदकही खावेसे वाटतायत, भावनाने इथे मस्त छान मिसळीचा स्टॉल लावलाय तेही खायचंय, आणि इथे मोमोज आहेत आमचे, मला तेही टेस्ट करायचे
हो.
I love momos.
आहेत. You love momos, we love momo.
You love momos.
आणि नाही तिसरी ओळ काहीतरी होती ना अजून.
I love momos.
<laughs>
You love momos.
Yummy momos, tasty momos, I love momos, you love momos.
See momos. I love momos. You love momos.
हा.
म्हणजे डाएट कॉन्शियस असणार आहे ना, आज चीट डे आहे.
ॲब्सोल्युटली. हो.
<laughs>
तुमच्या तिघींचाही सांगा, काय आज एवढे पदार्थ आहेत, तुमचे फेवरेट काय आहेत त्यातले?
एक तर मी तर खूप खादाड आहे, त्यामुळे मी खूप फूडी आहे. मला सगळंच आवडतं इथलं. मला तो टिफिनही खायचा आहे, मला हे त्याच्यानंतर एक स्वीट डिश म्हणून मोदक आहेत कमळीचे, तेही खायचे आहेत. हे मोमोज मी संध्याकाळी खाऊ शकते, हे पण मी टेस्ट करू शकते. सो मी सगळं ट्राय करणार आहे.
बरं, तुम्हाला वाटत असेल ही आता तुम्हाला सांगायला सांगते, पण तसं नाहीये. तिचं मेटाबॉलिझम देवाने जरा वेगळं बनवलंय, कारण ती खरंच आता बोलते हे खरंच ती इतकं खाते आणि 3 तासाने ती पुन्हा एकदा तुमच्या अंगावर भूक लागली भूक लागली म्हणून येऊ शकते.
वा, ब्लेस्ड.
या.
मकर संक्रांतीला असं म्हणतात की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पण असं कधी केलंय का खऱ्या आयुष्यामध्ये? काही काही लोक असतात ज्या मागाव घेऊन अशी कुचकी असतात, तर त्यांना मुद्दाम असा कडक जो खूप वेळ लागतो तुटायला असा दिलाय लाडू?
शालजोडीतून.
अच्छा.
वाव, हो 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 हो
वा वा, कमाल.
काहीतरी कडक.
हो हो हो. शालजोडीतून हा शब्द आठवलाय मला.
वा वा वा.
शब्द आठवलाय.
पाठांतर केला.
चला, त्याच्यावरून आता तो शालजोडीतून कुणाला दिलायस ते पण सांगून टाक.
पाठांतर. मला तर आठवत नाहीये, पण हो.
सिरियल मधल्या विलनचं नाव
पण इच्छा आहे का असं कोणाला द्यायची कडक लाडू मुद्दाम?
आत्ताच दिलाय, आता रिसेंट एपिसोड मध्ये भैरवीला.
भैरवी म्हणून. करेक्ट.
तर रिअल लाईफ मध्ये,
रिअल लाईफ
रिअल नाही, रिअल नाही विचारलं.
हा रिअल लाईफ मध्ये म्हणजे सिरियल मधलं कोणीच नाहीये आर्टिस्ट वगैरे, सो.
एक असं एक वाक्य ते ठरलेलं आहे की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हा.
पण जर का तुम्हाला त्याच्यामध्ये चेंज करायचं असेल, फॉर एक्झाम्पल तिळगुळ घ्या आणि काहीच बोलू नका, शांत राहा, फक्त खा गपचूप.
ओ.
एक ती लाईन चेंज करायची असेल तर तुम्ही काय म्हणाल?
मी तर तिळगुळ पण देणार नाही.
हो ना.
मी तो तिळगुळ पण नाही देणार.
घेते पण.
वेस्ट होईल ना तेवढा.
करेक्ट.
Correct correct
मी नाही देणार.
परफेक्ट.
मी माझ्या सासूबाईंना देईन तिळगुळ, म्हणजे आता होणारी म्हणजे झालेली सासूबाई आहे ती सिरियल मधल्या.
सिरियल मधली.
मेन्शन कर.
आई, आई माझ्या रोची आई, swanandीची आई, नंदुदाईची आई. सो मी त्यांना देईन आणि म्हणेन की तिळगुळ घ्या आणि गप्प बसा. सो मी हा त्यांना एक देऊ इच्छिते संदेश.
हे ही बोलू शकते, बाकी तिघी जणी हे बोलायचं आम्हाला कॅरेक्टर म्हणून मुभा नाही.
हा.
त्यामुळे मी त्या वाटेलाच नाही जाणार.
Correct.
correct.
Yes, thank you.
Thank you so
Yes, thank you, thank
Thank
much. Thank
you.
you.
you. हे घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आपले आपले वाटून. Thank you.
Thank you.
So much. चला, bye bye bye.
Bye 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 bye.
हो हो हो. Bye bye. मस्त चाललाय शो. Tata. Bye.
Bye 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 bye
Bye bye.
bye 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 bye
Bye.
चला चला, बाय बाय.
bye bye.